नाशिक लोकसभा मतदारसंघ महायुतीनं अखेरपर्यंत उत्कंठा ताणून ठेवलेला मतदारसंघ. महाविकासनं इथून आपला उमेदवार आधीच जाहीर केला होता, पण महायुतीचं जागावाटप निश्चित होत नव्हतं. अखेर शिंदेंच्या शिवसेनेनं hemant godse यांना उमेदवारी जाहीर केली. hemant godse दोनदा इथून खासदार राहिलेले आहेत. आधी काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघावर मागच्या काही वर्षांपासून शिवसेनेचं वर्चस्व पाहायला मिळतंय. यावेळी मतदार कुणाच्या पारड्यात मतं टाकतात हा प्रश्न आहे, तो विचारण्याची वेळ आली आहे. कारण आतापर्यंत शिवसेना की काँग्रेस की राष्ट्रवादी की आणखी कोणी असा प्रश्न विचारला जात होता. आता शिवसेना की शिवसेना असा प्रश्न विचारायची वेळ आली आहे. दोन भाग झालेल्या शिवसेनेचे उमेदवार आखाड्यामध्ये आहेत. इतरही उमेदवार इच्छुक होतेच, साधू महंत आहेत. आता लढाई कशी होणार? मतदारसंघात आतापर्यंत कोणकोणत्या पक्षाचं प्राबल्य दिसून आलेलं आहे? उमेदवारीवरून इतका वेळ का लागला? सर्व माहिती लोकसभेचा रणसंग्राम या विशेष मालिकेत घेणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. 35 वर्ष काँग्रेसकडे राहिलेला नाशिक मतदारसंघ, पण फक्त काँग्रेस नाही तर इतर विविध पक्षांचे खासदार नाशिककरांनी आतापर्यंत निवडून दिलेले आहेत. म्हणजेच प्रत्येकाला काम करण्याची संधी दिलेली आहे. 1967 आणि 1971 मध्ये भानुदास कवडे आणि 2014 आणि 2019 मध्ये hemant godse या दोनच खासदारांना सलग एकापेक्षा जास्त टर्म या मतदारसंघाचा खासदार म्हणून काम करता आलेला आहे. त्याशिवाय कोणालाही सलग 2 टर्म खासदार या मतदारसंघात राहता आलेलं नाहीये. 1996 साली पहिल्यांदा शिवसेनेतर्फे राजाराम गोडसे इथून निवडून आले. त्यानंतर 1999ला उत्तमराव ढिकळे आणि 2014 पासून hemant godse इथले खासदार राहिलेले आहेत शिवसेनेतर्फे. 2004 आणि 2009 मध्ये राष्ट्रवादीचे देविदास पिंगळे आणि समीर भुजबळ यांनी प्रतिनिधित्व केलं या मतदारसंघाचं. राज ठाकरेंनी मनसे स्थापन केल्यानंतर सुरुवातीच्या काळात महापालिकेची सत्ता मिळवली, पण 2009 आणि त्यानंतरच्या कोणत्याच लोकसभा निवडणुकीत पक्षाला फारशी चांगली कामगिरी करता आली नाही. 1991 पासून काँग्रेस आणि शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात या जागेसाठी रस्सीखेच पाहायला मिळाली. यावेळेला भाजपा आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात ही रस्सीखेच दिसून आली. जागा वाटपाच्या संदर्भात गेल्या 4 निवडणुकीचा इतिहास पाहिला तर राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढत या ठिकाणी झालेली आहे. 2009 मध्ये राष्ट्रवादीचे समीर भुजबळ इथून विजयी झाले. त्यावेळी मनसेची देखील राज्यात चर्चा होती, हवा होती.
मनसेतर्फे हेमंत गोडसेंनी भुजबळांना लढत दिली. त्यांनी 2,16,674 मतं घेतली आणि भुजबळांचा 22,000 मतांनी पराभव केला. तर शिवसेनेचे उमेदवार दत्ता गायकवाड तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. पुढे 2014 मध्ये गोडसेंनी शिवसेनेत प्रवेश केला, उमेदवारीही मिळवली आणि विजय देखील मिळवला. यावेळी त्यांनी छगन भुजबळांचा 1,87,336 मतांनी पराभव केला. 2019 मध्येही तेच घडलं. छगन भुजबळांचा त्यांनी 2,92,204 मतांनी पराभव केला. आता गोडसे शिवसेनेत आहेत, ते कुठल्या, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत. ज्या ठिकाणाहून सलग दोनदा खासदार निवडून येणं देखील अवघड आहे, तिथं ते तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एकूण 6 जागा आहेत. त्यामध्ये नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, सिन्नर, देवळाली आणि इगतपुरी यांचा समावेश होतो. आता कोणते मतदारसंघ कोणाकडे आहेत बघा. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ राहुल ढिकले जे भाजपामध्ये आहेत. त्यानंतर नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ देवयानी फरांदे भाजप. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ सीमा हिरे भाजप. सिन्नर विधानसभा मतदारसंघ माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीतर्फे. त्यानंतर देवळाली विधानसभा मतदारसंघ सरोज अहिरे राष्ट्रवादी. इगतपुरी विधानसभा मतदारसंघ हिरामण खोसकर काँग्रेस. असं हे पक्षीय बलाबल आपल्याला बघायला मिळतं. 6 विधानसभा मतदारसंघातल्या 3 मध्ये भाजपाचं वर्चस्व दिसून येते, 2 ठिकाणी राष्ट्रवादी तर एका ठिकाणी काँग्रेसचा प्रभाव आहे. अर्थात यावेळची गणितं पूर्णपणे बदललेली आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात जवळपास 19,82,945 मतदार आहेत. यंदाच्या निवडणुकीत जिल्ह्यातले 1,23,735 नवीन मतदार पहिल्यांदाच आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यात एकूण 24,74,000 पुरुष मतदार तर 22,73,000 महिला आणि इतर मतदारांचं प्रमाण 114 इतकं आहे. जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येचा विचार केला तर साधारणपणे 70% पुरुष आणि महिला मतदारांची नोंद झालेली आहे. नाशिक जिल्ह्यात एकूण 4,739 मतदान केंद्र आहेत. जिल्ह्याची अंदाजे लोकसंख्या ही 68,29,715 इतकी आहे. नाशिकला मोठा इतिहास आहे, अगदी रामायण काळापासूनचा. एकीकडे अयोध्येचं राम मंदिर तर दुसरीकडे नाशिकचं काळाराम मंदिर, त्यामुळे ही चर्चा तर आहेच आहे. इथं दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं, त्यामुळे धार्मिक फॅक्टर लक्षात घेता इथं साधू महंत देखील निवडणुकीच्या आखाड्यात किंवा किमान चर्चेत तरी देखील आहेत. यात शांतिगिरी महाराज वरच्या स्थानी आहेत. कुठून मिळालं नाही तर अपक्ष तरी लढणार असा निर्धार शांतिगिरी महाराजांनी केला. शांतिगिरी महाराजांसह सिद्धेश्वर नंद महाराज आणि आता अनिकेत शास्त्री महाराज या 3 महंतांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यातल्या अनिकेत शास्त्रींनी माघार तर घेतलेली आहे, पण इतर दोघांनी अजून माघार घेतलेली नाहीये. शांतिगिरी महाराजांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. याआधी त्यांनी संभाजीनगरमधून निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. तर सिद्धेश्वरानंद महाराज पहिल्यांदाच निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरलेले आहेत. आता हा सगळा विचार करता मतदार कुणाला पसंती देतात? ज्या मतदारसंघात सलग दोनदा एकच व्यक्ती खासदार होणं अवघड आहे, तिथं hemant godse आधीच दोनदा निवडून आलेले आहेत. आता ते तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत आहेत, त्यामुळे ते निवडून येतील का ते पाहावं लागेल. त्यांचा प्रतिस्पर्धी देखील शिवसेनेचाच उमेदवार आहे, त्यामुळे अधिक उत्कंठा असणार आहे. या सगळ्यांचा निकाल 4 जूनला लागणार आहे.